आलं मी आलो ना रातचे रातचे भांडी इकडं कशी काय पडेल बा? मी काय करते दार लावून बा आता काय कळा ना मला. पाहतो जाऊन जरा. गादी बिदी टाकली. सुद्धा नाही. किचन मध्ये दार लावून घेतो आधी. किचन मध्ये का काय मग पाहावं जाऊन. काय गादी बिदी लय जबरदस्त टाकली बा. अरे किचन मध्ये पण नाही. काय तर कोणतरी असं काय नाही. आईला बाथरूम मध्ये आईला रातच्या टायमाला काय करीत असेल बरं बाथरूम मध्ये आता? काय करावं आता समजा. का वहिनी?
भाऊजी तुम्ही इथं?
हा आलो तो जेवलो थोडासा, म्हणलो यावा तुमच्या चक्कर मारून. काय करीत त्या रातच्या तुम्ही?
मी काय नाही आंघोळ केली हो.
हा आंघोळ?
हा.
आईला हिने रात्रीला काय या टायमाला आंघोळ का बरं? काय कारण असेल बापीचं?
काय झालं?
काय नाही, कुठं काय काय एक दोन घास पोटात टाकले म्हणलं, शंभर पावलं चाला त्या ना रातच्याला जेवल्या ना.
तुम्ही अचानक कश का माझ्या घरी? हा.
मग वाटलं मग म्हणलं यावं वहिनी का जाऊन काय चाललंय बाबा तिचं आलो असं.
पण तुमचा आवाज नाही, काय नाही, काय नाही.
नाही आता नाही, तुला आवाज ऐकू नाही आला. आवाज दिला मी दोन चार आरोळ्या मारल्या, तो एक नाही दोन नाही.
हा का? मग मला कसं ऐकायला नाही आला आवाज?
तुला कस काय आता मध्ये ते दार लावल्यावर आवाज ऐकू येते का?
हा, पण नाही अहो, वरतून उघडच आहे.
कुठून?
वरून.
नाही, मी खालून दाबत होतो.
हा का?
हा खालून खालून.
अच्छा, झालं असं मग चूक भूल काही ते.
हा होतंय ना मग खालून आवाज नसेल आला, वरतून आवाज कस काय?
हा.
आता काय मी काय आता इथं इष्टून घेऊन पाहत बसू का रे?
आ, काय?
हा म्हणजे आवाज
हा हा, आवाज वय. काही नाही, काही नाही, बसा ना.
बसू.
हा.
खोटं बोललो ते.
काय भाजी खाल्ली आज?
हा भाजी वांगे.
हा. वांग्यावर लईच तडक आहे बाई तुमचा.
आता काय सांगू आता?
जास्त वांगे नाही खाऊ बर का, बांगे वाशान.
नाही, निवडून निवडून दोनच खाल्ली वांगे.
हा ना, आवडत आहे का जास्त?
हा काटेरी वांगे पाहून हायला त्या पुढचं बोंडासच लय बेकार होतं, वडतच नव्हतं ती.
ओ. हा हा.
हा ती बोंडास ते नाही का, ते काय म्हणते त्याला तुम्ही ते वांग्याला पुढं काय राहतं?
काय? वांगच राहतो.
वांगच राहतं ना.
शिजलं नसेल अहो मग ते, म्हणून वडत नसल.
असं काय?
हा.
बसू का?
बसा ना.
बसू.
बरं भाऊ, हिच्याशी खोटं बोललो तेच परवडलं, कारण ती म्हणते तुमचा आवाज आला नाही. आपण जर हिला आवाज आवाज दिला असं म्हणलं असतं, ही म्हणली असं तुम्ही तर गुपचूप आले. बस म्हणते बसवतो तिला. तुम्ही बसा ना,
हा बसते ना.
बसा.
ते पहिले केस झटकते, ओले ना सर्दी होईल.
हा हा. पण तुमची रोजची सवय आहे की
बाई ग. अं, कशाची काय आंघोळ बाई?
करायची आंघोळ?
अहो ते मला ना म्हणजे आजच केली. ते मी काय केलं, केसाला जरा हेअर पॅक लावला होता ना त्याच्यामुळं,
या. काय लावलं होतं?
म्हणजे कलर केले होते केस.
असं असं असं.
हा मी क्लिप लावून आले.
हा ब्लिचिंग असं. हा काय
हा हा. चाप चाप क्लिप नाही समजत ना तुम्हाला?
असं? आलं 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 लक्षात.
हा तेच.
आईला आजीला घ्यावा काय पट्ट्यात बाज. आईला आईचा नवरा दिसत नाही, नक्की हे गेला असेल मला वाटतं कंपनी. पाहतो आली डायरेक्ट हातावर.
बाई ते भाऊजी अचानक कसे काय आले असते ना आज? जाऊ दे, ठीक आहे बघू. भाऊजी तुम्हाला काही चहा वगैरे करायचं का?
हा? काय नाही नाही वहिनी, आताच खाऊन आलोय, नको.
चहा वगैरे करू का? नको ना?
बस ना जरासं.
हा हा आले आले
हा
आले म्हटलं. काय झालं?
कुठं काय घर लय भारी आहे.
काय बघत होती? हा कलर केला ना आताच घराला, पाकोळ्या पण आहे वर.
बऱ्याच बऱ्याच दिवसात आलो. हा नाही, बऱ्याच दिवसात आलो ना म्हणून उठून घर पाहत होतो मी असं.
हो पहा ना पहा ना, तुम्हाला कधी मना केलं?
हा? नाही आता तू आल्यावर काय पाहायचं?
तुम्ही माझं सगळंच पहा हो, म्हणजे घर, किचन, बाथरूम, काय अडचण नाही मला.
हा पाहतो ना, पाहतो.
हा बसा ना.
आता हे पाहिलं का तेच पाहत बसू आपण.
काय?
हं? हे इकडचं तिकडचं असं.
अच्छा बाई भाऊजी लय दिवसातून चक्कर मारलं बाई तुम्ही इकडे, कधी येते नाही काय नाही ना, आज अचानक.
लय भारी. हा ना, थोडस याचं जिवाळाचं काम आहे ना, या लागलं जिवाळा.
हा म्हणजे
हे आता तुमचा आमचा जवळचा जिवाळा, मी खालती तू वरती आहे की नाही?
आ, तेवढंच आहे.
मग जिवाळ्याने माणूस येतच ना.
हा तुम्ही माझ्याकडे येणार मग कोणाकडे येशाल?
अच्छा दुसरं कोणा काय येणार, बरोबर.
हो
भाऊजी कुठे गेले?
अह, ते तिकडे गेलेले आहेत ना.
कुठं
आता त्याचं काय सांगावं, रोजचं मड त्याला कोण रड. हं?
काय झालं?
तेच आहे सारखं, कुठं पिऊन पडतं कुठं नाही त्याची त्याला माहिती, ते का मला सांगून पडत? हं?
म्हणजे ते तो असं चालू का अजून?
भाऊजी असे वाईट दिवस कधीच कोणावरच येऊ नये मी म्हणते. माझ्यावर आले ते.
म्हणजे काय?
त्याचा घरात पाय नाही, त्याचा रुपयाचा हात नाही, काहीच नाही.
हम्म, हम्म.
सारखा तिकडेच दारू पितो, कुठं पडतो, कुठं बाया पाहतो, काय करतो त्याची त्याला माहिती.
रोजची किरकिर.
घरी जर आला ना भाऊजी असे भांडणं करतो, असे भांडणं करतो, तर घरी नसला ते बरं.
हम्म.
अरे ते
असे दोन गोष्टी प्रेमाच्या नाही कधी का काय नाही, आपली बायको काय करती काय असं त्याला कधीच वाटत नाही.
असं मला तरी समजत नाही ग, काय असं असं.
काही ना बाई, नेमकं कोणत्या सटवीच्या नादात आहे का काय आहे का काय, मला ना असं म्हणजे समजानाच हो. एखादा बाबा काही जाणत्या बिनत्या पावा म्हणते तर ते दारू पिणारे माणसाला काय, त्याला काय करणार तो बाबा तरी?
नाही नाही, ते मला असं वाटतंय बरं का, कोणाच तरी सटवीच्या नादी लागलाय तो.
हा काय मग तुम्ही पाहिलं?
हा.
हा
अरे खूप
म्हणजे हो भाऊजी.
अरे वहिनी,
हा
आईला ही पट्ट्यात आली बरं का मावली. हा नक्कीच असेल.
पण म्हणजे तुम्ही पाहिले का कधी कोणी?
त्याच्या संग नाही, शेचे दारुड्याच्या नादी नाही लागत मी.
हा हा आता तुमचं कसं, तुमचं काटा असा वर आहे तसा खाली आहे.
नाही, शुद्ध ना, शुद्ध माणूस आहे ना, त्याच्यामुळे असं.
हम्म.
बरोबर.
त्याच्या संग असेच कोणीच बोलती नाही हो, कोणीच बोलती नाही. गल्लीतले लोक नुसते आला तर थू करीत
मग वहिनी तुला कसं काय होत असेल आता हे?
काय?
आता हे दारुड आहे कायम बाहेर, कधी लिंबाऱ्या खाली, कधी कुठेही पडेलच राहत.
हा. हम्म.
मग आता तुझं कसं होत असेल?
भाऊजी आता कोणाला सांगू मी माझं दुःख?
हा
हम्म? कोणाला सांगणार आहे तुम्ही सांगा बरं.
नको रडू नको, मी आहे ना, तू काय काळजी करते?
अहो भाऊजी
अ
मला रातच्याला एवढी आठवण येते, एवढी आठवण येते
तुला
माझ्या नवऱ्याची.
नवऱ्याची आठवण येते?
पण काहीच फायदा नाही भाऊजी.
अगं मी काय म्हणतो तुला, ऐक ना,
काय काय
मी काय सांगतो, त्याची काल आठवण काढी ती आता.
काय? आता भाऊजी त्या दिवशी बाई माझ्या घरी पाहुणे आले बाई, त्याचं नवीनच लग्न होईल होतं.
हा
तो झोपले बाई तंगडे तंगडे घालून.
हा
त्यांचं झालं मुख्य घ्यायचं सुरू.
काय बोल राहिली?
आणि मग आता मला त्याच्याकडे पाहिल्यावर मला आठवण नाही येणार का मानावरीची? मानावर जर चांगला असता तर भाऊजी मला काय ना असे दिवस आले असते.
हो ना.
तुम्ही काय रडा त्या?
तुझं वाईट होऊन राहिले म्हणून ना काय करू?
भाऊजी असे दिवस खरंच कोणाला नाही येऊ.
तू रडल्यावर माझ्या डोळ्याला पाणी येतं.
नका भाऊजी, कायला वाया घाली त्या तुमचे पाणी जाऊ द्या.
नको,
त्या दिवशी मग
तुझ्यासाठी माझ्या पाण्याचा वापर होते ना या डोळ्यांचा.
तुम्ही जसं माझं दुःख समजून घेऊन राहिले ना भाऊजी, आजपर्यंत मानावरून जर असं मला समजून घेतलं असतं तर किती मोठं मा झालं असतं मन.
हा? म्हण ना. बरं मी काय म्हणतो, जाऊ दे. या बाय, मी असल्यावर तुला काय टेन्शन?
म्हणजे कसं
हा? नवऱ्याचं टेन्शन येईल का तुला मी असल्यावर?
नवऱ्याचं टेन्शन येईन कमी असल्यावर?
मग आता तो काय आणि मी काय सारखंच समज ना.
काय म्हणते भाऊजी तुम्ही? हा
पेटली
काय म्हणून राहिले?
भलतंच वेगळं झालं. हे पेटायचं काय आणि पेटलं काय? हा काय म्हणजे
म्हणजे तो काय आणि मी काय, म्हणजे काय तुम्ही काय मानावर होत्या काय आता?
नाही होत नाही, पण मग
मग काय बोलायले तुम्ही असं?
ते मुद्दाम मुद्दाम केलं असतं बस. हं?
मुद्दा मुद्दा
मुद्दाम केलं मुद्दाम.
हा का? जाऊ दे, मी काही जर चिडले असेल ना तर सॉरी बर का, राग नका मानू भाऊजी.
हं? खरंच
माझा ना भाऊजी स्वभावच असा आहे बाई, चिडचिड.
हं? चिडचिडा
म्हणजे मला ना असं थोडं काही जर किंचित जरी असं वाटलं ना लगी तर मी लगेच काही बी बोलून टाकते.
नाही, मला कळत ना, बाईला जर भेटलं नाही तर चिडचिडच होत.
काय?
स्वभाव स्वभाव
हा,
बाईचा स्वभावच राहतो ना.
तुमच्या बायकोचं काय चाललं?
आमच्या बायकोचं कुठं विचारित
हां, अजून होईल बरोबर तेवढा तो, काही विषय नाही.
सात आठ. हा.
चला, ॲक्टिंग.
नाही तर काय तुम्ही आमच्या बायकोचं विचारित आहे?
म्हणजे भाऊजी
हो, कुठं कोरड्या कुठं कोरड्या विहिरीत आता नळ सोडावा अशी गती,
फुफाटाचे का सारा?
अख्खी कोरडी.
बाई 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 भाऊजी, मग तुम्हाला तेच अवघड जागेचं दुखणं कोणाला सांगता येणार बोलता येणार.
आमचा आता विचार करा आता आम्ही काय सांगा, कोणाला बोलावं सांग बरं तू आता.
मला सांगा ना भाऊजी तुमचं दुःख.
हा
मी आहे ना, तुम्ही मला समजून घ्या, मी तुम्हाला समजून घेते. आता कोणाला सांगणार आहे आपण आपलं दुःख?
करशील तू काळजी माझ्या नळाची?
म्हणजे
पाणी मारायला येशील?
आता तुम्ही सांगा तर खरं, तुमचं दुःख कुठं आहे ते मला.
माझं दुःख तिडच, माझ्या नळाचं दुःख लई खतरनाक आहे.
कोणीच बादली लावी नका, हंडाय भेटा नका.
कोणीच भाग नाही राहिलं तिथे आतापर्यंत. कोरड्या विहीर दिसत आहे, पण वल्ली विहीर सापडूच नाही राहील नळाला.
अगं भाऊजी, कोरड्या विहिरीचं लय अवघड राहतं बरं का.
लय
वल्ल्या विहिरीत तरी पाणी निष्ठून जातं, पण कोरड्या विहिरीचा जर फुफाट्याला टाकला ना भाऊजी, ऐका ना, कोरड्या म्हणजे कोरड्या विहिरीचं दुखणं लय अवघड हो.
हा
वल्ल्या विहिरीत तरी असं पाणी सटकन जातं, पण कोरडी विहीर म्हटली ना नळाला फुफाटाला टाकला का वलच जाम होत.
हा आमची कोरडी पण तुमची वल्ली आहे ना.
आता आमची वल्ली असून त्याला नळच भेटना, त्याला काय तरी त्या पार कोरडी व्हायची टाइम आला ना आता. हम्म.
नळ आहे ना.
भाऊजी, तुमच्याकडे नळ आहे पण येर नाहीये. माझ्याकडे येर आहे पण नळ नाहीये.
पण नळ नाही.
कोणाला सांगू मी माझं दुःख?
मग आता असं कर ना, आता क्षणाक्षणात आठवण झालं सगळ्या गोष्टींच्या.
काय?
आता तुझ्याकडे विहीर आहे आणि माझ्याकडे नळ आहे.
हम्म.
बघू विहिरीला पाणी सुटत सुटत आहे की नाही आपलं.
पण तुमची मोटर चांगली चालते का?
बाबा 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 बाबा, हात लावायचा उशीर आहे.
बटन दाबावं लागत असेल ना?
बटन दाबलं तर प्रेशरच चालू होतो.
हा ना, मला पण असा प्रेशरचाच नळ पाहिजे होता.
खरंच.
खरंच. पण मग आता मला नळच भेटत नव्हता, काय करू मी?
तर मला एक काम कर तू, दाखवून दे तुझा हंडा कुठे आहे.
काय? हंडा नाही माझ्याकडे, येर आहे.
येर चालू दे.
पण येर भरण का?
हा, लागोपाठ तुला सांगतो.
तुम्हाला मोटरचं बटन लय कसं दाबावं लागलं.
काळजी करू नको, करंट बसला तरी हटणार नाही मी त्याला. चला आता माझा ऐक तू.
का बरं का?
हा, तू येऊन तर बघ.
भरण ना तुमच्या नळाने माझी येर?
हा, लय भरल,
का बरं का?
काळजी करू नको. चल तू चल.
भाऊजी, तुमच्या विश्वास ठेवू राहिले मी.
हा, चल.
जर बाई माझी येर जर कोरडीच राहिली तर मग तुम्ही मी
हा, काळजी करू नको.
नक्की ना?
हा, चल. तुझी हिर आता तुझी हिर अशी भन्नाट भरून देतो मी, काळजी करू नको.
नक्की ना?
हम्म, तू फक्त काय कर माहिती का, तुझी हिर भरून घे आणि माझा नळ कोरडा कर.
काय? हम्म. हम्म.
आलं लक्षात? चल, मी लावतो, काळजी करू नको. अशा गोष्टीला मी पक्का आहे.
हा ना?
हा,
चला मग, चांगल्या कामाला उशीर कशाला?
चांगल्या कामाला उशीरच करायचा.
चला भाऊजी. आई ग, बापरे, लय अवघड आहे भाऊजी तुमचं.
हा, अरे माझं अवघड आहे, तुझा तर खेळच बेकार आहे.
हा ग ग ग ग ग. बाय बाय बाय, मला वाटलं नव्हतं भाऊजी तुमच्याकडे पाहून बाई एवढं डेंजर अशान तुम्ही.
महिना झालाय महिना.
बाई, मला वाटलं असं असन, ते तर या असं निघालं. हा, तुम्ही तर मा फार दोन चारचा गाळा होता तर सहा सातचाच करून ठेवला. हा, अवघड.
<laughs> बरं आता मी.
काय म्हणतो वहिनी, आजचं झालं, आता पुढचा विचार का?
काय? हं. तुम्ही जेव्हा म्हणशाल तवा.
मला फक्त हात कर.
येशाल ना?
खिडकीतून फक्त असा डोकतच राहतो. तू का मला बोलवशील? तू दार उघड असं असं पाय.
हा. पण तुमच्या त्या सटवीनं पाहिलं मला मग?
कोण दम नाही तिच्या.
तुमची बायको. नाही ना? तिला म्हणा तू नाही करून देत म्हणून मी जाते.
तिला काय सांगून यायचंय का आपल्याला मी करायला चालू आहे?
जेवण खाऊन सांगायचं.
नाही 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 आलो तिला फक्त सांगतो शंभर पावलं चालून येतो.
म्हणजे रोज संध्याकाळी येशाल का?
तिला हा, तिला काय माहिती मी पुढे.
तिकडचे शंभर आणि इकडचे शंभर, दोनशे झाले की. आणि इथले मधले ते त्याचा तर हिशोबच नाही बाई.
मग येऊ का तू जरा आता निवांत.
तुम्ही चालले ना बाई, तर माझा जीव नुसताच खालीवर व्हायला लागलाय.
हा खरंच तुझे काय केस आहे,
खरंच. वल्ल वल्ल अंग होतं, कसं वाटलं?
जसा पाण्याचा झरा.
<laughs> मला तर नुसतं शावर पडल्यावानी वाटत होतं.
शावर.
मला तर असं वाटलं का मी शावर खाली उभं राहिले.
बर येऊ का आता?
हा.
नको आता येळ घालायला, तुला निवांत झोप येईल. हा चालेल, नक्की.
हम्म. पण उद्या या नक्की.
तू फक्त हात कर, मी आलो.
बरं जा आता पटकन, घरी वाट पाहत असते. अगं अगं अगं.
जाऊशी नाही वाटत मला.
जाओ भाऊजी.
ऐक ना.
हं. हं. नाही, भाऊजीने तर बाई एकदम मोकळं मोकळं केलं. कधी माझा नवरा यायचा आणि कधी मोकळा करायचा, कवर त्याच्या भरोश्यावर बसू. पण जाऊ दे, मग काळजाचं नुसतं पाणी पाणी झालं होतं. आता जरा आत्म्याला शांती भेटली. चल जाऊ दे, आता मस्त आंघोळ बिंघोळ करील, आता मस्त आराम करते. आ.